कोयना पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस, धरणात 24 तासात वाढले 5 टीएमसी. पाटण तालुक्यात कालपासून मुसळधार पाऊस सुरू असून पाटण, कोयना, मोरगिरी, तारळे, चाफळ, ढेबेवाडी भागात पावसाने झोडपून काढले आहे. मुसळधार पावसामुळे ओढे, नाले, नद्या ओसंडून वाहू लागल्या आहेत. कोयना धरणामध्ये गेल्या 24 तासात 5 टीएमसीने पाणीसाठा वाढला असून धरणामध्ये सध्या 37.56 टीएमसी इतका पाणीसाठा आहे. धरणामध्ये सुमारे 25,000 क्युसेस पाण्याची आवक सुरू आहे. काल रात्रीपासून आज सकाळपर्यंत पावसाचा जोर वाढल्याने कोयना येथे 98 मिलीमीटर, नवजा येथे 113 मिलीमीटर, महाबळेश्वर येथे 106 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरण परिसरात जोरदार पाऊस, सोसाट्याचा वारा, धुके पसरल्याने लोकांनी घराबाहेर पडणे टाळले असून आपत्कालीन व्यवस्थापन सज्ज झाले आहे. पाटणचे प्रांताधिकारी सुनील गाडे व तहसीलदार अनंत गुरव यांनी लोकांनी खबरदारी घ्यावी व काही अडचण असल्यास तात्काळ संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. तसेच मौजे किल्ले मोरगिरी येथे रात्रीच्या पावसामध्ये अनुसया आनंद अवघडे यांच्या राहत्या घराची भिंत पडली आहे. त्यानंतर तात्काळ त्यांची शेजारच्या घरी राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.